खुरासान प्रांत काही माहिती आहे माझ्या लाडक्या मराठी जनांनो? आपल्या भारत देशाला आसपास 9 देश, आपल्या भारतासह या सगळ्यांना मिळून खुरासान प्रांत असं संबोधलं जातं. एजेंडा, मोटिव्ह आणि एक पाहिलेलं धर्मांध लोकांचं मोठं स्वप्न संपूर्ण जगामध्ये. आज 56 देश झालेले आहेत त्यांचे आणि भारतातली काही राज्य त्याच मार्गावर आहेत. 8 ते 9 राज्य त्याच मार्गावर आहेत. तसं पाहिलं तर अनेक जिल्हे, अनेक गावं त्याच मार्गावर आहेत. या खुरासान प्रांतला म्हणजे या भारत देशासहित आसपासच्या काही देशांना त्यांना गजवा ए हिंद हे त्यांचं ब्रीद, हे त्यांचं स्वप्न पूर्णत्वास नेऊन दाखवायचं आहे. गजवा ए हिंद म्हणजे काय? भारत देश आणि त्याच्या आसपास असलेले छोटे छोटे देश, म्यानमार घ्या, नेपाळ घ्या, भूतान घ्या, श्रीलंका घ्या, मालदीव घ्या, आता अफगाणिस्तान, पाकिस्तान, बांगलादेश यामध्ये त्यांचं स्वप्न पूर्ण झालं आहे. फाळणी झाली तेव्हा पाकिस्तानमध्ये आपले जैन, बुद्ध, शीख किती होते, म्हणजे हिंदू धर्मीय किती होते आणि आज किती आहेत, आणि जे आहेत त्यांना मोकळा श्वास घेता येतो का? हा प्रश्न तुम्ही स्वतःलाच विचारा. थोडंसं डोळे उघडे ठेवून, थोडंसं मन जागरूक ठेवून एक भारतीय म्हणून जगण्याची सुरुवात तुम्ही करणार आहात की नाही? अजूनही जगण्याची सुरुवात केली नाहीत हे मी 100% ठणकावून सांगतोय, म्हणून असे शब्दप्रयोग वापरतोय मी. आता हा जो खुरासान प्रांत आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की पाकिस्तानची फाळणी झाली आणि पाकिस्तान झाला. भारताची फाळणी झाल्यानंतर पाकिस्तान या देशाची निर्मिती झाली. तिकडच्या हिंदूंनी इकडे यायचं, इकडच्या मुस्लिम लोकांनी तिकडे जायचं, हे सगळं कागदावर ठरलं होतं. तरीसुद्धा 3.5 कोटी लोक इथेच राहिले. कोणत्या नेत्यांनी काय चुका केल्या, खोलात जाऊन जरा इतिहास वाचा, आपोआप तुमचं मन जागृत होईल.
काही व्हिडिओंमध्ये मी या सगळ्या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. बिनधास्त अशा पद्धतीचे व्हिडिओ मी बनवतोय. थोडंफार स्टडी करून, वाचन करून, एक आकलन शक्ती स्वतःची वापरून, non scripted, immediately before camera मी बोलायला सुरुवात करतोय. आणि तेही एक भारतीय नागरिक या अनुषंगाने मी बोलतोय, एक फौजीचा मुलगा असल्याने बिनधास्त बोलतोय. पण हा बिनधास्तपणा प्रत्येक भारतीयाच्या अंगात आलाच पाहिजे अशी परिस्थिती आहे सध्या. आपल्या भारताच्या सीमा या, मग त्या जलसीमा असोत किंवा जमिनीवरच्या सीमा असोत, 300 तहसील्स याच्यामध्ये पूर्णपणे डेमोग्राफी चेंज झाली आहे. डेमोग्राफी म्हणजे ठराविक धर्माची असलेल्या लोकसंख्येची घनता, सगळ्याच लोकसंख्येची घनता, it is totally known as demography. मग ह्याच्यामध्ये बरेचसे विभाग हे हिंदू बहुल होते, त्या ठिकाणी मुस्लिम बहुलता येऊ लागलेली आहे. आता सीमावर्ती भागामध्ये जर 300 तहसील हा प्रदेश, जवळपास 300 तहसीलचा प्रदेश हा मुस्लिम बहुल झाला असेल तर तुमच्या त्या सीमा सुरक्षित आहेत का, हा साधा प्रश्न आपल्या मनात निर्माण होतो. आज आपल्या भारत देशामध्ये सगळं काही व्यवस्थित चालू आहे. आपल्या भारत देशाची मिलिटरी कधीही आपल्या शासनकर्त्यांच्या विरुद्ध उठाव करत नाही. का बरं करत नाही? कारण सेनेमध्ये हिंदू बहुलता आहे. जर सेनेमध्ये हा प्रकार वाढला तर ते बायकॉट करू शकतात. या घटना थोड्याशा प्रमाणात 1965च्या इंडो पाक युद्धादरम्यान नक्की घडलेल्या आहेत. Being from the family of an army person, I know a lot of things. त्यातून एक यूट्यूबर म्हणून, एक कलाकार म्हणून मी बऱ्यापैकी या गोष्टींचा थोडा अभ्यास केलेला आहे. त्याच्यामुळं नक्कीच सामान्य माणसापेक्षा थोडंसं ज्ञान माझ्याकडं नक्की जास्त आहे. सवाल ज्ञान तुमच्याकडं नसेल तर तुम्हाला आकलन केलं पाहिजे, वाचलं पाहिजे, माहिती करून घेतली पाहिजे. आपण ज्या देशात राहतो त्या देशाच्या विरुद्ध काय कारस्थानं कोण रचतंय याविषयी तुम्हाला नक्की माहिती असलं पाहिजे. To change the demography of each and every district and each and every state and at last to change the total demography of the country, that is our India. आणि मग हा देश काबीज करायचा हे त्यांचं गझवा हिंदचं स्वप्न आहे.
आणि या स्वप्नाचा पिछा करताना ते आज भूतानपर्यंत पोचलेले आहेत, श्रीलंकेत सुद्धा जात आहेत, म्यानमारमध्ये सुद्धा जात आहेत. हे छोटे छोटे देश आपल्या आजूबाजूचे त्यांना काबीज करायचे आणि गझवा ए हिंद हे स्वप्न पूर्ण करत करत त्यांना पूर्ण भारत देश काबीज करायचा आहे, त्यांचा प्राईम मिनिस्टर त्यांना नेमायचा आहे, त्यांची हुकूमत त्यांना इथं आणायची आहे. That हुकूमत will be of Shariat Act. पाहिजे तुम्हाला ते? आज आपण अखंड भारतातल्या अफगाणिस्तान जो आपल्यामध्ये होता तो गमावून बसलोय. जो ईस्ट बंगाल तो प्रांत जो अखंड भारतात होता तिथं आपल्याला बांगलादेश बनवून द्यावा लागला. 1971 war, don't forget that war also. 1971मधल्या कैद्यांना पाकिस्ताननी जे जायबंदी करून ठेवलंय, त्यामध्येच सडत सडत त्यांचे हाल करून त्यांना मारलंय, या गोष्टींची सुद्धा तुम्हाला चीड येत नाही? एक हिंदू, शीख, बुद्ध का अजून हेच खेळत बसायचंय? मी बुद्धाचा, मी दलिताचा, मी जैनाचा. अरे आप हिंदुस्तानी हो. अखंड भारताचे लचके तोडले गेलेत. पाकिस्तान वेगळा झालाय, मालदीव वेगळा झालेला आहे, तुमचा वेस्ट बंगाल, ईस्ट बंगाल हे प्रकार झालेले आहेत, बांगलादेशाची निर्मिती झाली आहे. आणि आज तुमच्या जवळची नेपाळ, भूतान, म्यानमार, श्रीलंका या देशांवरती पण डोळा आहे. असे छोटे देश मुस्लिम बहुल होणं आणि तो देश पूर्ण मुस्लिमांचा होणं याच्यातला धोका जर तुम्हाला अजूनही कळत नसेल तर तुमची झापडं अजून उघडली नाहीत असंच मला ठणकावून म्हणावं लागेल, नाईलाजास्त म्हणावं लागेल. एखादा दिल्लीतला वकील सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करतो, 2017 पासून ती याचिका पेंडिंग राहते, याची सुद्धा शोकांतिका वाटते मला. अरे तो वकील काय त्याच्या घरासाठी भांडतोय? त्याला प्रॉपर्ट्या कमवायच्यात का? त्याला पूर्ण देश चाटत फिरायचंय का? त्याला आजूबाजूच्या नेपाळमध्ये काही बंगले घ्यायचे, श्रीलंकेत काही सोन्याची त्याला महाल बांधायचे? बिलकुल नाही. देशातल्या लोकांसाठी, देशातल्या हिंदू लोकांसाठी, देशातला हिंदू बहुल जे तत्व आहे, जे राज्यघटनेला सन्मान देत देत जगणारी माणसं आहेत, शासनकर्त्यांना कुठेही कुठल्याही प्रकारचं चॅलेंज न करणारी मिलिटरी आहे, याच देशाची ही अस्मिता, ही गरिमा ही अशीच टिकावी आणि आपल्या हिंदुत्वावरती कोणतंही संकट येऊ नये म्हणून तो एकच वकील धडपडतोय. पब्लिक लिटिगेशन त्यांनी दाखल केलेलं आहे, litigations in the interest of public, ज्याला आपण शॉर्ट फॉर्ममध्ये PIL म्हणतो. तो एकटा धडपडतोय. 2017 साली त्यांनी दाखल केली आहे. या सगळ्या घटना ज्या घडत आहेत, चेंज इन डेमोग्राफिक कोणत्या बेसिसवर घडतंय, कसं घडतंय, याचं सुद्धा गणित तुम्हाला मी सांगू शकतो. सीमांना भगदाडं पाडली जातात, 1000-5000 रुपयामध्ये सीमांवरचे लोक विकत घेतले जातात आणि मुस्लिम लोकांना आतमध्ये घुसवलं जातं. यामध्ये आसामच्या सीमा आहेत, बंगालच्या सीमा आहेत, बांगलादेशच्या सीमा आहेत. अरे 8-9 देशांच्या सीमांच्या लगतचा आपला हा हिंदुस्थान आहे.
प्रत्येक सीमांना भगदाडं पाडून इथं मुस्लिम रोहिंग्या वगैरे पाठवले जातात आणि त्यांना एका विशिष्ट मशिदीतनं सगळं काही सहकार्य मिळतं. त्यांची वोटर्स I card बनवली जातात, त्यांची बोगस आधार कार्ड बनवली जातात आणि ज्या ज्या जिल्ह्यामध्ये डेमोग्राफी वाढवायची आहे त्या त्या जिल्ह्यामध्ये 50, 100, 200 अशा गटांनी ही माणसं पाठवली जातात. तीच माणसं तुमच्या पुणा, मुंबई, बेंगलोर, दिल्ली, कलकत्ता अशा मोठमोठ्या शहरांमध्ये रस्त्यावरती कपडे विकणं किंवा मग भंगाराची दुकानं थाटणं. पुण्यासारख्या शहरामध्ये 827 एकरमध्ये ही डेमोग्राफी चेंज करण्याचा खूप मोठा प्रयत्न झालेला. आत्ता ते 827 एकर ही जमीन अतिक्रमणातनं मुक्त केलेली. याच्यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणारच आहे. Thanks a lot to respected Mahesh Landge आमदार, ज्यांनी उठाव केला आणि म्हणून इथं आपल्याला ते करू शकलं, प्रशासन तिथं निर्णय घेऊ शकलं, कोर्टाचाही निकाल त्या बाजूने लागला आणि मग लगेच ताबडतोब तिथे हालचाली होऊन आज 827 एकरवरचं याच लोकांचं अतिक्रमण, it was nothing but mini Pakistan. असो, तो भाग आता आपण बाजूला ठेवूया. सध्याच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण बोलतोय तो डेमोग्राफी चेंज होतीये, ती अशा सीमांमधनं मुस्लिम लोक घुसवले जातात आणि त्यांना इथं स्थानापन्न केलं जातं. Bogus Aadhaar card, PAN card, bogus voting card, मतदार याद्यांमध्ये नाव आहेत अशा लोकांची. आणि हा आकडा 1, 2, 3 नाही कोटी नाही, 5 कोटीचा 2017 साली दिलेला आकडा आहे. असा सगळा सर्वे करून एका सुप्रीम कोर्ट प्रॅक्टिशनरनी दाखल केलेली ती याचिका आहे. याला तुम्ही कोणताही खेळ खंडोबा समजू नका. Whenever a advocate approaches to Honorable Supreme Court, the apex court of our India, he might have studied something. कोर्टामध्ये याचिका दाखल करताना तुम्हाला जी आकडेवारी द्यावी लागते त्याच्या पुष्ट्यर्थ तुम्हाला डॉक्युमेंट्स जोडावे लागतात. तुम्ही ती माहिती कशी मागवली, माहितीच्या अधिकाराखाली कुठे कुठे अर्ज दिले, त्यांच्याकडनं आलेली सरकारी शिक्क्यानिशीची माहिती तुम्हाला तिथं जोडावी लागते. म्हणजेच ठोस पुरावे असल्याशिवाय कोणताही Supreme Court practitioner public eye interested litigations दाखल करू शकत नाही. हे तर साधं गणित कळतंय तुम्हाला. मग अशा पद्धतीने सगळी माहिती काढून 2017 साली जर 5 कोटी घुसखोर या भारत देशामध्ये आहेत हे सिद्ध करण्यासाठी in the interest of public एक वकील जर धडपडतोय तर त्याच्या मागं आपण खंबीरपणे उभं राहिलं नाही पाहिजे? नक्की उभारलं पाहिजे. एखादा विद्वान माणूस जर त्याची परखड मतं कॅमेरासमोर येऊन बिनधास्तपणे सांगत असेल तर त्या मतांचा आदर करणं इतकी तरी आपल्याला बुद्धिमत्ता असली पाहिजे, इतकं तरी आपल्या मनामध्ये देशप्रेमाची ज्वाला प्रज्वलित असली पाहिजे, इतका तरी तुम्हाला स्वतःबद्दल अभिमान, स्वतःच्या घराबद्दल, स्वतःच्या परिवाराच्या विषयी काळजी, स्वतःच्या जिल्ह्याविषयी काळजी, या गोष्टी असल्या पाहिजेत की नाही? नक्कीच असल्या पाहिजेत.
आज सीमावर्ती भागातली जर 300 गावं ही मुस्लिम बहुल असतील आणि जर काही अराजक माजलं आणि सीमांना भगदाडं पडली किंवा भारताविरुद्ध जर काही कुठल्या राष्ट्रांनी युद्ध पुकारलं आणि त्यावेळेस सेनेचं कॉन्सन्ट्रेशन जर फक्त युद्धावर असलं तर ही जी आतली मंडळी आहेत ना, ही आतमध्ये भारत देशात अराजक माजवायला कमी करणार नाहीत. They are just waiting for another direct action day, just like 16th of August 1946 in Calcutta. त्यावेळेस गोपाळदास मुखर्जी, श्यामाप्रसाद मुखर्जी यासारख्या मातब्बर मंडळींनी उठाव केला, तालमीतली पोरं गोळा केली आणि मग हिंदूंची घरं वाचवली, जीव वाचवले. पण तोपर्यंत 20 लाख लोकांचा मर्डर झाला होता. तुकडे तुकडे केले होते, स्त्रियांचे स्तन कापून त्याचे ढिगारे केले होते. रक्तामासाच्या गोळ्यावर पळत जाणाऱ्या माणसाचे पाय घसरायचे आणि तो परत त्यांच्या गोळीचा, तलवारीचा शिकार होत होता. का ह्या गोष्टींनी तुमच्या रक्ताची चीड नाही येत? का तुमचं रक्त अजूनही संथच वाहत राहणार आहे? एखाद्याच्या दुसऱ्याच्या घरातली मुलगी, तिच्यावरती बलात्कार झाला तर तुम्हाला नाही राग येत? का तुमच्या घरात बलात्कार होईपर्यंत तुमच्या घरामध्ये तलवारी येऊन घुसून तुमच्यापर्यंत ही लोळ पोहोचेपर्यंत तुम्ही झोपलेले राहणार आहात, शांत राहणार आहात? तुमच्या मनामध्ये कोणतीही या देशाविषयी, या आपल्या राज्याविषयी, आपल्या जिल्ह्याविषयी, आपल्या हिंदुत्वाविषयी आस्था निर्माण होणार नाहीये? असे ज्वलंत प्रश्न विचारावे लागत आहेत. हीच शोकांतिका आहे मित्रांनो. Demography of our complete India is changing day by day. आज 2017 सालचा जर तो 5 कोट आकडा असेल तर तुम्ही विचार करा, गेल्या 8 वर्षात तुम्ही पेपरमध्ये किती वेळा बातम्या ऐकल्यात, वाचल्यात, टीव्हीवरती किती वेळा पाहिलंय की इथे घुसखोर पकडले, तिथे घुसखोर पकडले. आज दिल्लीमध्ये चालू आहे कोम्बिंग ऑपरेशन झालं, काही रोहिंग्या सापडतायत, बांगलादेशी सापडतायत, आज त्यांची नावं वोटर्स लिस्टमध्ये आहेत. आज हळूहळू ही सुरुवात झालेली आहे. प्रश्नच नाही की यांना हुडकून काढलंच पाहिजे आणि लवकरात लवकर त्यांची रवानगी त्यांच्या त्यांच्या देशात केली पाहिजे. कुठून आलेत ते, आणि नुसतं रवानगी नाही, त्यांना आत सोडणाऱ्यांवरती आत्तासुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि त्यांनासुद्धा कडक शासन झालं पाहिजे. या बाबतीतला धर्मांतरणची बाब आणि एखाद्या देशामध्ये मुस्लिम लोक घुसवणं ही बाब भारत देशामध्ये, याच्यासाठी भारत देशामध्ये कायद्यामध्ये कडक अंमलबजावणी करण्यासारखे, इन्स्टंटली अंमलबजावणी करण्यासारखे कडक कायदे याची निर्मिती झाली पाहिजे आणि त्याचं अंमल पण सुरू झाला पाहिजे ताबडतोब.
आणि अशा जर काही पब्लिक इंटरेस्टमध्ये लिटिगेशन्स असतील सुप्रीम कोर्टात, त्या का थबकल्यात, त्या कुठं थांबल्यात, याचा पाठपुरावा त्या कन्सर्न ॲडव्होकेटनी सुद्धा करावा. त्या कन्सर्न ॲडव्होकेटला त्याला थोडं बळ देण्यासाठी त्याच्या मागं अजून काही विद्वानांची फळी उभी राहायला पाहिजे, नागरिकांची फळी उभी राहिली पाहिजे, विचारवंतांनी त्याला पाठपुरावा केला पाहिजे. हेही आवर्जून सांगावंसं वाटतं. मित्रांनो, लखनौ या शहराची एक गोष्ट माझ्या आकलनामध्ये आलेली आहे. या एका गोष्टीवरनं तुम्ही लक्षात घ्या की तुमचा जीव किती धोक्यात आहे. लखनौच्या ज्या ठिकाणी लखनौ शहरामध्ये आपण शिरतोय किंवा वाईट वेळ आल्यानंतर लखनौमधल्या जे पळून जाऊ इच्छितात, जे कायर आहेत, जे डरपोक आहेत, जो सामना नहीं कर सकते संकट का, जो सामने अगर कोई तलवार लेके आया है तो उसे भी मैं खाकर उसके बाद ही मैं अंतिम सांस लूंगा या मैं जिंदा रहूंगा, इसके टुकड़े करूंगा. इस जज्बे के साथ जितने लोग रह सकते हैं उतने ही तो अंदर रहेंगे, बाकी लोग तो पिछवाड़े को पैर लगा के भागने की कोशिश करेंगे. लेकिन लखनौ शहराचे हायवेज जिथून लखनौ शहरामध्ये येत आहेत त्या ठिकाणी, म्हणजे ज्या ठिकाणाहून तुम्हाला लखनौ शहरात यायचं आहे आणि लखनौमधनं काही अराजक माजलं तर त्याच रस्त्याने तुम्हाला तुमच्या कार, तुमच्या मोटारी, तुमच्या मोटरसायकल घेऊन पळून जायचं आहे. या शहराच्या भोवती, या हायवेजच्या भोवती, या हायवेजच्या पलीकडं आणि अलीकडं तुम्हाला अनंत मशिदींची बांधकामं झालेली दिसतील. एक इशारा मस्जिद में से काफ़ी है, पूरा हाईवे ब्लॉक कर सकते हैं वो लोग. माझ्या डोक्यात एक कल्पना आली, कदाचित हा त्यांचा प्लॅन पण असेल, करू शकतात ते. मध्यंतरी मी एका रस्त्याने मोटरसायकलवर जात होतो आणि समोरून चारचाकी ठेला असतो ना भंगारवाल्याकडं, असे दोन भंगारवाले एका रांगेत आणि त्या दोन भंगारवाल्यांच्या उजव्या हाताला फक्त एक कार जाईल इतकाच रस्ता बाकी आहे. नंतर डिव्हायडर आहे, डिव्हायडरच्या पलीकडे त्या शहरातलं एक मोठं ST stand आहे. म्हणजेच तो रस्ता क्रॉस करण्यासाठी गर्दी आहे. डिव्हायडरच्या आधेमध्ये पायी जाणाऱ्या लोकांना त्या स्टँडकडे जाण्यासाठी थोडेसे रस्ते ठेवलेले आहेत डिव्हायडरला लगत. चित्र तुमच्या डोळ्यासमोर यावं म्हणून मी एक्सप्लेन करतोय. तर हे दोन भंगारवाले, त्यांच्या जवळनं माझी मोटरसायकल चालली, त्यांना ओव्हरटेक मला करायला रस्ता सापडेना, त्यांचं बोलणं मला ऐकू येतंय. They were speaking in Hindi and that Hindi was something different. म्हणजे ते भारतातलं मुस्लिमांचं हिंदी नव्हतं, ते बाहेरून आलेल्या बांगलादेशींचं हिंदी वाटत होतं. शेवटी मी त्यांना ओरडलो, अबे एक कतार में हो जाओ ना, ट्रॅफिक जाम हो रहा है पीछे, थोडासा दिमाग की बत्ती जलाओ. त्यातल्या एकाने माझ्याकडं प्रचंड रागाने बघितलं. मी सुद्धा मोटरसायकल थांबवली.
गलती आपकी है, ज़्यादा नजर उठा के देखने की कोशिश मत कर. असं म्हणल्यावर मला अजून दोन लोक जॉईन झाली आणि त्यांना एका रांगेत केलं गेलं. हा भाग समजा तुम्ही लखनौमधनं बाहेर जाताय, त्यांचे विक्रेते आहेत, कोथिंबीर भाजी कार्टवरती टाकून आरोळ्या ठोकत ते विकायचं, जो फायदा मिळतो त्यात घरं चालवायची, दोन पैसे मशिदीला द्यायचे, हा त्यांचा धंदा आहे. अनेक कार्ट एक इशारे पे 50-55 अशी कार्ट भाजी विक्रेत्यांचे आणि ही 50-55 मुलं, that is sufficient to block the road. हे घडू शकतं की नाही? मग तुम्ही पळून कसे जाणार? आणि त्या एरियामध्ये सगळ्या मशिदी वस्ती त्यांची वाढत चाललेली आहे, वाढलेली आहे. याकडं सरासर कानाडोळा केला जातो आपल्या धर्मियांकडनं. They are not looking at all. ये ज़मीन अवैध है, मैं यहाँ घर बांध रहा हूँ, मेरा घर इलीगल है, कुछ सोचने के लिए उनके पास कुछ भी वक्त नहीं है और वो सोचते भी नहीं है. अशा पद्धतीने इल्लीगली अतिक्रमण करून ही वस्ती वाढते, मशिदी वाढतायत, त्यांचं खूप मोठं प्लॅनिंग आहे. अशा पद्धतीने जर प्रत्येक शहराचे हायवे ब्लॉक होत गेले आणि जर डायरेक्ट ॲक्शन डे म्हणून डिक्लेअर झाला, नेते मंडळी भाषणात बोलतायत सिर्फ 15 मिनिट दे दो, कोणत्या बेसवर बोलतायत? काहीतरी खलबली चालू आहे म्हणूनच बोलतायत ना, काहीतरी गॅरंटी आहे ना, एक इशारा करने के बाद मेरे इतने पब्लिक आ सकती है. आणि आता आजकालच्या जमान्यात तर ना शिवाजी आहे ना संभाजी महाराज आहेत, ना छत्रपती शिवाजी महाराज वाचवायला येणार आहेत, ना धर्मवीर संभाजी महाराज तुमच्यासाठी येणार आहेत, आणि नाही आपल्या झोपलेल्या लोकांमधनं कोणी छत्रपती शिवाजी होऊ शकेल आणि कोणी धर्मवीर संभाजी होऊ शकेल याची सुद्धा शाश्वती नाही आहे. म्हणूनच थोडं थोडं लोकांना जागं करण्याचं काम मी स्वतः हाती घेतलेलं आहे. मित्रांनो, डेमोग्राफी जिथं जिथं चेंज होते, जिथं जिथं तुमच्या आसपास असे काही बांगलादेशी दिसत आहेत, इतर देशातला मुस्लिम माणूस तुमच्याकडे येतोय, भलेही तुम्ही त्याला काम दिलेलं असेल तरी पण जागरूक राहा, अशा लोकांना कामं देऊ नका. जो कोणी विक्रेता आहे तो बांगलादेशी असेल तर त्याला तुम्ही ठणकावून एक 4-8 लोकांनी, एखाद्या संस्थेच्या लोकांनी त्याच्यापर्यंत पोहोचा, त्याला डायरेक्टली I card मागा, त्याला डायरेक्टली आधार कार्ड मागा, जवळच्या पोलीस स्टेशनपर्यंत त्याला घेऊन जा. या घटना कराव्या लागतील. अशा पद्धतीने तुम्हाला वागावं लागेल जर तुम्हाला तुमचं राज्य, तुमचं गाव, तुमचा जिल्हा, तुमचा देश वाचवायचा असेल तर. गझवा ए हिंद याच्यामध्ये त्यांना यश मिळू द्यायचं नसेल तर आपल्याला शेजारच्या छोट्या छोट्या देशांशी सुद्धा संबंध चांगले ठेवावे लागतात. कुछ लोग पागलपन से बात करते हैं, मोदी देश विदेश घूम रहे हैं.
त्या लोकांना मी सांगू इच्छितो, इंटरनॅशनल डिप्लोमासी हा सब्जेक्ट सामान्य माणसांच्या आकलनाचा नाही आहे. त्यामुळं उचलली जीभ लावली टाळ्याला, एखादा प्राईम मिनिस्टर कुठल्या देशाला भेट द्यायला गेला, तो का गेला, किती खर्च झाला, हे बोलण्याची धमक नका दाखवू. शेजारी काय अंधार चाललाय ना आपल्या गावामध्ये, आपल्या घराच्या आजूबाजूला, तेवढा अंधार मिटवण्यासाठी तुमच्यातली धमक वापरा. हा डायरेक्ट संदेश देणं मला गरजेचं वाटते आज, कारण आपली हिंदू मुलं फक्त ड्रग्सच्या आहारी चालली आहेत. अशा या देशांमध्ये जो काही हा 9 देशांचा प्रांत त्यांना सगळा करायचा ना, खुरासान प्रांत, यामध्ये सगळीकडे ड्रग्सचा सप्लाय चालू आहे. आणि आपल्या यंग जनरेशनला हार्डली 17 ते 25 या वयोगटातल्या मुलांना मुलींना टार्गेट करून फक्त ड्रग्ज ॲडिक्ट केलं जात आहे. दारूच्या नशेची सवय लावली जाते, ड्रग्सची सवय लावली जाते, अश्लीलतामध्ये ढकललं जात आहे. इंस्टाग्राम या छोट्या छोट्या जे काही आपले आहेत त्याच्यावरती रील्स बनवून असे अश्लील रील्स या तरुणाईमध्ये सर्क्युलेट केल्या जात आहेत. झोपली आहेत पोरं, काही देणं घेणं नाही त्यांना. आपल्या गावामध्ये जैन, बुद्ध, शीख आपल्या देशामधनं किती कसे कमी झाले, कशी किती लोकांची कत्तल झाली, कसे रेल्वेचे अपघात घडत आहेत, कशा आगी लावल्या जात आहेत, काही देणं घेणं नाही त्यांना. मग जर आज 15 वर्षाचा 16 वर्षाचा मुलगा ज्याच्या हातामध्ये आपण देश देण्याचं स्वप्न बघतोय पुढच्या 20 वर्षानंतरचं, ती माणसं जर ड्रग्ज पिऊन त्यांचं त्यांना जर चालणं मुश्किल होत असेल तर येणाऱ्या प्रसंगामध्ये लढण्यासाठी तारुण्य राहील का नाही आपल्या देशात? ही पण शोकांतिका आज याच व्हिडिओद्वारे तुमच्या कानाशी यथावकाश या दोन सब्जेक्टवर, एक 827 एकर आणि तरुणाई अश्लीलतेकडे झुकणारी आणि ड्रग्सकडे झुकणारी तरुणाई याचं काय करायचं, असे दोन व्हिडिओ लवकरच मी घेऊन येतोय, वाट पहा. मित्रांनो, देश वाचवूयात. मध्यंतरी मी एक मोर्चाचा व्हिडिओ टाकला होता, त्यातलं एक स्लोगन होतं, बांगलादेशी हटाओ भारत देश बचाओ. It is a fact. तुमच्या देशामध्ये ही मुस्लिम बहुलता, मुस्लिम लोकांची डेमोग्राफी ही चेंज करण्याचं जे स्वप्न चालू आहे ते पूर्णत्वास जात आहे. PPF संघटना, तबलिगी जमात, जमाते इस्लामी अशा त्यांच्या ज्या संघटना आहेत त्यापैकी एका संघटनेला रशियानी बॅन केलं आहे, फ्रान्सनी बॅन केलं आहे, उझबेकिस्ताननी बॅन केलं आहे, कझाकिस्तानमध्ये बंदी आहे, असे अनेक देश त्यांच्यावर बंदी घालत आहेत. आणि अशा संघटनेचं मुख्यालय भारत देशात आहे.
का आहे? का अशा घटना घडतात? कारण काही लोक सेक्युलरिझमचा आव आणतात, काही लोक आपलेच असून सुद्धा तिकडे जाऊन मिळालेले. गद्दारों का सामना तो इतिहास से हमें करना ही पडता है. धर्मवीर संभाजी महाराजांना गद्दारांमुळंच 32व्या वर्षी तुकडे तुकडे होऊन देह ठेवावा लागला. त्या इतिहासाची पुनरावृत्ती प्रत्येक माणसाचे घरात घुसून तुकडे केल्याशिवाय होणार नाही, असंच तुम्हाला सिद्ध करायचं आहे का? असंच मरायचं आहे का? हा माझा या व्हिडिओद्वारे शेवटचा प्रश्न प्रत्येक हिंदूला. जोपर्यंत तुमच्या उंबऱ्यापर्यंत तलवारी घेऊन लोक येत नाहीत तोपर्यंत तुम्हाला झोपच काढायची आहे का? हा प्रश्न विचारतो आणि या व्हिडिओमध्ये खूप तळमळीने इथंच थांबतो. हात जोडून पुन्हा नम्र विनंती करतो की इतकं झोपू नका की स्वतःचं घर जळून त्या ज्वालांमध्ये तुम्ही झोपेतच राख होऊन तुमची राखसुद्धा नंतर वाहू घालायला कोणी नसेल अशी परिस्थिती निर्माण होण्यासारखी जेव्हा परिस्थिती देशामध्ये आहे तेव्हा तरी कृपा करून झोपू नका. जय हिंद, जय भारत.